नामजपाचे महत्त्व भाग 2. श्री चिदंबर क्षेत्र मुरगोड येथे श्री टेंबेस्वामी महाराजांचे आगमन. जिल्हा बेळगाव, महाल मुरगोड येथे दीक्षितांच्या घराण्यात श्री चिदंबर प्रभूंचा अवतार होऊन गेला. शके 1680 ते 1737 यांचे परमाश्चर्यकारक चरित्र जो वाचील त्यासच त्या अवताराची महती पटेल. इतिहास प्रसिद्ध वीरपुरुष बाबू गोखले वगैरे पेशव्यांचे सरदार प्रभूंचे शिष्य होते. त्या सरदारांकडून व त्यांच्या माता पत्नी वगैरेंकडून प्रभूंना आलेल्या थैल्या कागदपत्रे अद्याप दीक्षितांच्या घराण्यात पाहण्यास सापडतात. इतिहास संशोधकांनी ती शोधून संग्रह करण्यासारखी आहेत. पेशव्यांच्या इतिहासातील कित्येक प्रसंगावर त्यापासून चांगला प्रकाश पडणार आहे. परंतु अवतारी साधुसंत व ऐतिहासिक पुरुष यांचा चरित्र संबंध जोडणे हल्लीच्या काळी पुरुष विद्वानांना भोळेपणाचे व अपमानाचे वाटते आहे, ही अत्यंत खेदाची गोष्ट होय. असो, अशा या पुण्यक्षेत्राचे दर्शन घेण्याकरिता स्वामी तेथे आले. त्यांचा कीर्ती परिमळ पूर्वीच सर्वत्र पसरला असल्यामुळे त्यांच्या दर्शनाकरिता लोकांच्या झुंडी जमल्या. गुर्ल होसूर येथील प्रसिद्ध श्री कैवल्याश्रम उर्फ बोठे स्वामीही तेथे आले. अशी ही अमोलिक संधी आर्त जिज्ञासू अर्थार्थी व ज्ञानी लोक का बरे दवडतील? प्रणिपात व परिश्रम सुरू झाले. कोणी खरूज, नारू, पोटशूळ, कपाळ शूळ वगैरे शारीरिक व्याधींवर औषध विचारू लागले. कोणी कोर्टातील कर्जे आपल्यासारखे होतील की नाही, कोर्टातील कब्जे, नंतर कर्ज म्हणून प्रश्न केले. कोणी भूतपिशाच्या बाधेविषयी, कोणी संतानप्राप्तीविषयी वगैरे वगैरे प्रश्न करून त्यांना बेजारून सोडले. पण हा बेजार स्वामी महाराजांना वाटत नव्हता. ते सर्व प्रश्नांची उत्तरे शांतपणे व थोडक्यात देत होते. वैद्यशास्त्र, ज्योतिषशास्त्र, धर्मशास्त्र, अष्टांग योग, भक्ती वेदांत इत्यादी सर्व शास्त्रात त्यांची उत्तम गती होती. त्यांच्याजवळ असलेले श्री दत्तमूर्ती त्यांच्याजवळ प्रत्यक्ष बोलत असे, हे त्यांनी आश्रम घेण्यापूर्वीच सर्वांना विदित झालेले होते. सारांश: भगवत प्रसन्नता झाल्यावर जगामध्ये अविदित व अलभ्य असे काय असणार? किमलभ्य भगवती प्रसन्नो श्री निकेतने. ह्याप्रमाणे आर्त व अर्थार्थी यांची चाललेली प्रश्न परंपरा संपवून त्यांची दाटी थोडी कमी झाल्यावर मुरेगोडातील एक शांत व सज्जन गृहस्थ रामचंद्र बाळकृष्ण कामत उर्फ गडाप्पा अण्णा यांनी सगुण निर्गुण भक्तीबद्दल प्रश्न केला. कोणती चांगली व श्रेयस्कर असा प्रश्नाचा भाव होता. तो ऐकून मात्र स्वामींना फारच आनंद झाला. इतका वेळ चालविलेले मित भाषण त्यांनी सोडले व प्रसन्न मुद्रेने आपले भाषण नर्मदेच्या ओघाप्रमाणे त्यांनी चालविले. स्वामी म्हणाले, देहाभिमानियांना निर्गुण भक्ती असाध्य आहे. ती एकाएकी साध्य होण्यासारखी नाही. सगुण भक्तीच सुलभ व साध्य आहे आणि नामस्मरण हे तिचे सुलभ साधन आहे. आपणास जी इष्ट व प्रिय देवता असेल तिच्या नामाचा संकल्प करून ते घ्यावे, म्हणजे फल लवकर मिळते. नामस्मरणातही सकाम व निष्काम असे दोन प्रकार आहेत. सकाम नामस्मरणाचा पहिला प्रकार. नाममंत्राचे जितकी अक्षरे असतील तितके लक्ष जप स्नान करून सोवळ्याने करावा. हा जप ती संख्या पुरी होईपर्यंत रोज जेवणाच्या पूर्वी होईल तितका करावा. उदाहरणार्थ राम हा द्वाक्षरी मंत्र, याचा 2 लक्ष जप केल्यास पुरे. तेवढा झाल्यानंतर त्याच मंत्राने सोवळ्यानेच 1 शून्य कमी करून म्हणजे 20,000 इतक्या जपाने मार्जन करून घ्यावे. त्यावरीलही 1 शून्य कमी केले असता 2,000 राहतात. तेवढ्या मंत्राने होम करून अवदान द्यावे. त्यावरीलही 1 शून्य कमी केले असता 200 राहतात. तेवढ्या संख्येने तर्पण करावे, पाणी सोडावे. आणि शेवटी त्यावरीलही 1 शून्य कमी करून होणारे संख्ये इतके म्हणजे 20 ब्राह्मण भोजन घालावे व यथाशक्ती दक्षिणा वगैरे देऊन त्यांना संतुष्ट करावे, म्हणजे इष्टकामना पूर्ण होते. दुसरा प्रकार, सकाम नामस्मरणाचा दुसरा प्रकार. वरीलप्रमाणे 2 लक्ष जप करून 20,000 अवदान द्यावे व त्याच्या 1 दशांश म्हणजे 2,000 ब्राह्मण भोजन घालावे. हा उत्तम प्रकार होय. परंतु ह्या प्रकारे करून एक एक कामना सिद्ध होते. त्यावेळी प्रत्येक कामनेस असे विधान करावे लागते. हा मंत्र आपल्या मनास गोड वाटेल तो धरावा. नसल्यास कोणीही ब्राह्मणाला वगैरे विचारून मी करतो असे सांगून त्याची अनुज्ञा घेऊन जपास आरंभ करावा. यानंतर स्वामी महाराजांनी निष्काम जपाचे महत्त्व वर्णन करून त्याचेही 2 प्रकार सांगितले, ते पुढे लिहिले आहेत. निष्काम जपसिद्धीचा पहिला प्रकार, मंत्राचे जितके अक्षरे असतात तितके कोटी जप करावा, म्हणजे मंत्र सिद्ध होतो, मंत्रदेवता प्रसन्न होते. यात सोवळ्या ओवळ्याचा प्रतिबंध नाही. श्री समर्थ रामदास स्वामी त्रयोदक्षरी मंत्राचा 13 कोटी जप केला होता, हे प्रसिद्धच आहे. त्याबद्दल त्यांच्याच वचनाचा पुरावा सापडतो. समर्थांनी श्रीराम प्रसन्न